स्थानिक सिटी हायस्कूल येथे सुधीर मुनगंटीवार यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. चंद्रपुरातही मोठ्या प्रमाणात मतदान होईल, सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला विश्वास. नवसाला ईश्वर पावतात तसे आम्हाला भाऊ पावलेले आहेत, सपना मुनगंटीवारांची ग्वाही. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर सुधीर मुनगंटीवार व सपना मुनगंटीवार यांनी आमच्या आधुनिक केसरीचे प्रतिनिधी श्याम हेडाऊ यांच्याशी खास बातचीत केली आहे. पाहुयात काय म्हणाले सुधीर मुनगंटीवार.
तिचा पहिला टप्पा सात ते नऊ वाजेपर्यंत चंद्रपूरमध्ये सगळ्यात कमी मतदान झालं होतं, चार पॉईंट एकोणतीस टक्के, आणि चिमूरमध्ये जास्त मतदान झालं आहे, जवळपास दहा पॉईंट एकोणऐंशी टक्क्याच्या दरम्यान मतदान झालं आहे. मतदारांना काय आवाहन करा?
नाही, असं आहे, ग्रामीण भागामध्ये गावातच मतदान केंद्र असतं आणि गावामध्ये मतदान केंद्र असल्याने गावामधले लोक सकाळच्या वेळी धान कापायला जायचं असतं, इतर कामाला जायचं असतं, म्हणून मोठ्या प्रमाणावर सकाळच्या वेळी मतदान करतात. शहरामध्ये मात्र सहा वाजेपर्यंतचा टाईम असल्याने बाकी काही कामं आटोपून आणि लोक मतदानाला येतात. त्यामुळे टक्केवारी चिमूरमध्ये जास्त आहे आणि चंद्रपूरमध्ये कमी आहे असा भाव असता कामा नये. चंद्रपूरमध्ये टक्केवारी दुपारनंतर वाढेल, सर्वजण दुपारनंतर मोठ्या संख्येने येतील आणि ग्रामीण भागामध्ये निश्चितपणे सकाळच्या वेळी, कारण धानाची आता कापणी सुरू आणि म्हणून त्यांना सकाळच्या वेळी मतदान करून ते जातात, एवढाच फरक आहे. पण मतदान मला नाही वाटत की खूप कमी चंद्रपूरचं होईल असं नाही वाटत. मतदानासाठी गेलं पाहिजे, ते राष्ट्रीय कर्तव्य आहे. या कर्तव्यापासून कोणी स्वतःला वंचित ठेवू. चल ये बरं.
दोन मिनिटं. पहिली निवडणूक प्रक्रिया म्हणजे तुम्ही सक्रियपणे सहभागी होता सुधीर भाऊंच्या, एकूण सगळं वातावरण काय वाटत आहे?
सुधीर भाऊंच्या मतदारसंघात, सुधीरजींच्या मतदारसंघात तर खूप उत्साही वातावरण होतं. मी जेव्हा प्रचारासाठी फिरत होते त्यावेळेला मला असं वाटायचं की ही प्रचार सभा आहे की विजयी सभा आहे. सुधीर भाऊंवरच्या प्रेमामुळे, सुधीरजींच्या प्रेमामुळे त्यांचा या लाडक्या वहिनींवरही प्रेमाचा वर्षाव व्हायचा आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला वेळ व्हायचा आणि आम्हाला सांगावं लागायचं की या बहिणींचं प्रेमच एवढं आहे ना, म्हणून आम्हाला वेळ होतो. आणि खूप छान अनुभव आला, म्हणजे अक्षरशः पुस्तक लिहिता येईल इतके वेगवेगळे अनुभव होते. ज्या महिला सुधीर भाऊंनी ज्या त्यांच्या समस्या सोडवल्या आणि त्या भरभरून सांगत होत्या, प्रेमाने सांगत होत्या आणि माझे सुद्धा डोळे पाणावत होते. काही जणी सांगत होत्या की वहिनी ईश्वर मात्र सगळीकडे राहा राहू शकत नाही आणि म्हणून त्यांनी माणसातला हा ईश्वर निर्माण केला आहे आणि ईश्वरासारखं काम हे सुधीर भाऊ करत आहे. आणि एक वेळा नवसाला वहिनी आम्हाला ईश्वर पावणार नाही पण हा माणसातला देव पाहतो पावतो. आणि त्यावेळेला मात्र मला खूप अभिमान वाटायचा की सुधीरजींची मी पत्नी आहे याचा मला अभिमान वाटायचा आणि हा अनुभव माझ्यासाठी खूप सुखावह होता.
मातृशक्तीला काय सांगाल मतदानाच्या अनुषंगाने?
मातृशक्तीनी तर सर्वात मोठी जबाबदारी आहे, कारण स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता असते आणि माता ही गुरु असते आणि तीच गुरु असते सर्वांची, पूर्ण कुटुंबाची गुरु असते. तर महिलांनी घरोघरातून ही जबाबदारी घेतली पाहिजे, सांगितलं पाहिजे, कारण महिला संपूर्ण कुटुंबाला संस्कार देत असतात आणि त्यांनी सांगायला पाहिजे की काय चांगलं आहे, काय वाईट आहे, आपल्या मुलांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या भविष्यासाठी काय चांगलं आहे महिला सांग सांगू शकतात आणि महिलांनी ही जबाबदारी पूर्ण करायला पाहिजे. आणि महिलांनी मनात आणलं तर त्या काहीही करू शकतात, अगदी जगसुद्धा जिंकू शकतात. आणि म्हणूनच मतदारसंघातल्या सर्व महिलांनी ठरवलेलं आहे, कुठल्याच खोट्या प्रचारांना बळी पडायचं नाही, कुठल्याच खोट्या आश्वासनांना बळी पडायचं नाही. आणि यावेळेला मात्र त्या ठासून सांगत आहे, प्रत्येक काही गावावरून तर त्यांनी पाठवून दिलं, त्यांनी सांगितलं की आमचं ठरलं आहे आणि आता आम्हाला टिकला कमळावर लावायचा आहे आणि येत्या तेवीस तारखेला सुधीरजी रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी होतील असा मला ठाम विश्वास आहे.
आधुनिक केसरीच्या वाचकांपर्यंत पोहोचत असताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. महाराष्ट्राचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार सपत्नीक या ठिकाणी मतदानाला आले होते. त्यावेळी भाऊंचा विजय निश्चित आहे असं त्यांच्या पत्नी सौभाग्यवती मुनगंटीवार यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. श्याम हेडव, चंद्रपूर, Adhunik Kesari.
अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या आधुनिक केसरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.